कारण आता मी तुम्हाला दाखवतो कसे आपले बटणं चालू झाले सगळे, तुम्हाला कळेल याच्यावर.
बघू शकता आपलं जे मीटर आहे ते चालत नाही आहे आणि त्याच मीटरच्या
पहिलं मित्रांनो पूर्ण डार्क होतं, काहीच दिसत नव्हतं. आता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोरच येतोय.
रिपेरिंगसाठी हां आणि त्याच मीटर मीटर बघा आपलं चालू झालं आहे. दाखव बरं अक्षय. अशा प्रकारे मित्रांनो खूप बरं वाटलं. हां, तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आलो आहोत आपल्या गाडीचं यमा एफ झेडचं आपलं जे पुढचं मीटर आहे ते खराब झालं आहे. तर कांदिवलीमध्ये आपलं गुडलक मीटर स्टोअर म्हणून एक आहे आणि तिकडेच आपण हे आपलं जे मीटर आहे ते ठीक करायला घेऊन आलो. आता बघूया ठीक होतं आहे की नाही, त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. आणि आज आपल्याबरोबर आपले मित्र केतन, त्याच्यानंतर रुपेश आणि अक्षय आहे, तो जरा बाहेर गेला, जरा फोनवर बोलतोय. तर बाकीच्या गोष्टी आता आपण पुढे ब्लॉगमध्ये बघूच, तोपर्यंत चला मग आता सुरू करूया.
अरे पहिले काहीतरी आहे.
तर आता बघू शकता मित्रांनो, आता आपण दिलं आहे आणि तो भाऊ आता करणार आहे बोलतो, बघूया. खोलून बिलून त्याला माहिती आहे, तर सांगितलं आहे किती दिवसापासून बंद आहे काय ते, नंतर बॅटरी बॅटरीचा काही प्रॉब्लेम झाला का ते पण सांगितलं आहे. आता बघूया काय होतं आहे, ठीक होतं आहे की नाही. तुम्ही जर व्हिडिओ बघत राहिला तर तुम्हाला पण कळेल आपल्या गाडीचं मीटर ठीक होतं आहे की नाही. बघूया काय होतं ते. हां, तर होप सो मित्रांनो देवाच्या कृपेने आपलं मीटर चालू होऊन जाऊ दे, कारण की गाडीचा मीटर विना गाडी नाही ते होत. मीटर पाहिजेच, मीटर जीव आहे गाडीचा. तर बघूया नेमकं काय होतंय ते. आता खोलतोय आपण गाडी, बघूया जर झालं तर अतिउत्तम.
भाई ये गाड़ी वो बाजू में ना भाई, आवाज दो ना.
नाव काय भावा तुझं?
मेरा नाम अनस है.
काय काय?
अनस अनस.
अनस. हां, तर बघा भावाचं नाव आपल्या अनस आहे आणि आता तो बघतोय, देवाच्या कृपेने होऊन जाऊ दे, बाकी काय. बघू शकता आता आपण खोललोय मित्र, बघूया नेमकं काय होतंय ते. और तुम्हारे साथ दूसरे भी रहते ना वो?
वो भाई लोग थोड़ा इधर गए भाई, बोरिवली.
बोरिवली.
आणि छोटंसं असं दुकान आहे पण खूप फेमस असं आहे.
हां, तर मित्रांनो मीटर रिपेअरिंगसाठी आपल्या भावाचं दुकान खूप फेमस आहे. यूट्यूबवरती फक्त रिपेअरिंगचं हेच एक दुकान आहे जिथे अशा सर्व काही जे मीटर असतात बंद ते चालू करून मिळतात. बघू शकता खूप मेहनत नंतर खोललं आहे शेवटी.
मेन खास या दोघांपैकी.
कोणता विषय चालला एवढी गंभीर चर्चा हे बंद केला पाहिजे. रनिंग झालं की मग.
हां, तर मित्रांनो तुमच्या गाडीचा असं मीटर खराब झाला असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल मीटरमध्ये, जर बंद जरी पडला असेल तर मित्रांनो तुम्ही येऊ शकता. कांदिवली वेस्टला ती लोकेशन आहे. बाकीचा जो काही ॲड्रेस आहे तो आपला मित्र केतन सांगेल तुम्हाला, कारण की तो इथे राहत होता पहिलं, तर त्याला माझ्यापेक्षा जास्त ॲड्रेसची माहिती आहे, तर तो तुम्हाला सांगेल, जेणेकरून तुम्ही सुद्धा येऊ शकता तुमची गाडी घेऊन.
तर तुम्हाला इथे यायचं असेल ना गुडलक मीटर वर्क्समध्ये, तर पहिलं तर तुम्हाला कांदिवली वेस्टला यायचं आहे. आणि कांदिवली वेस्टला आल्यानंतर कोणाला विचारलं ना साईनगर कुठे आहे म्हणून, तर साईनगर हा एरिया फेमस आहे खूप. आणि तुम्ही पाठी बघत असाल ना तर सावलाचं दुकान आहे, ते सुद्धा खूप फेमस आहे. नाही तर काला हनुमानाचं मंदिर विचारलं तर ते सुद्धा फेमस आहे. तिथून सिग्नलवरून तुम्ही हे बघा, हा लेफ्ट मारला ना आपल्या पाठीत दिसतोय, हा लेफ्ट मारून बरोबर गुडलक मीटर वर्क्सच्या इथं तुम्ही आहे.
ओके, तर मित्रांनो हा आपला केतनने ॲड्रेस सांगितला आहे आणि असं करून तुम्ही इकडे येऊ शकता. पण तरी पण मित्रांनो याची गुगल मॅपची जी लोकेशन आहे तीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर जर तुमचा कोणाचा असा गाडीचा प्रॉब्लेम होत असेल मीटरमध्ये तर तुम्ही इकडे येऊ शकता. आणि खूप चांगला स्वभाव आहे भावाचा दुकानवाल्याचा, तर खूप मस्त आहे आणि खूप फ्रेंडली आहे. तर बघा या, आणि जर असेल काही प्रॉब्लेम तर तुम्ही येशालच, तर जा आणि व्हिडिओला आपला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, तर मित्रांनो बघू शकता हेच आहे मित्रांनो ते दुकान गुडलक मीटर वर्क्स. आणि इथे मित्रांनो कोणकोणत्या ब्रँडच्या गाड्यांवरती काम केलं जातं ते सुद्धा यांनी सांगितलं इथे. तर हिरो, नंतर Honda, Bajaj, Yamaha, K T M, नंतर एप्रिला, टाटा, नंतर मारुती सुझुकी, ह्युंडाय, अशा वेगवेगळे जे काही अजून ब्रँड आहेत मित्रांनो त्याची संपूर्ण माहिती यांनी आपल्या बॅनरवर दिली आहे. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याचा नंबर पण आहे इकडे. तर अशा प्रकारे मित्रांनो जर तुमच्याकडे या कोणत्याही ब्रँडची गाडी असेल तर तुम्ही ती इकडे येऊन रिपेअर करू शकता. आणि रस्त्याचं सुद्धा मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे, हे पण बघू शकता तुम्ही.
मीटर वगैरे घेऊन तर आता सगळा वायर वगैरे जॉईन करेल भाई,
रुपेश धरून ठेव ना, मला चालू बिलू करायला लागली गाडी. असं
सगळं वायर वगैरे आता जॉईन करेल भाई.
बटन दाबू का? हा इकडे या रे आता, इकडे या, इथे वागल्यासारखं इकडे
तर झालं चालू. हे बघा, दिसत असेल तुम्हाला मीटर चालू झालं असेल ते,
बघू शकता. हे फक्त मूड दे बरं.
दिसतंय काय? झालं.
हा, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो आपले जे मीटर आहे ते स्टार्ट झालं आहे.
आणि आता आपण रिटर्न फिटिंग करतोय, बघू शकता. आणि अशा प्रकारे मित्रपरिवार जरा थकले.
त्यांना आता मी नाश्ता देणार आहे, म्हणजे ऋषी चालू आहे.
हो हो बघूया आता आपण काहीतरी नाश्ता पण करूया. खुश झालो आपण मित्रांनो, बिचारे आपल्यासाठी एवढं लांबून आले. भाई फिर से एड्रेस वेड्रेस बता दो जरा.
तो कैसा है ना भाई, अपनी दुकान जो है कांदिवली में साईनगर एरिया में M G cross road number one, Sainagar, Bharat bank के अपोजिट में। अगर आप एस रोड से आ रहे हो ना तो आपको काला हनुमान मंदिर के आगे से राइट मारना पड़ेगा, और अगर आप लिंक रोड की तरफ से आ रहे हो जो मेट्रो स्टेशन है वहाँ से आओगे तो आपको ठक्कर डेयरी है ना जो एम जी रोड पे, उसके आगे वाला लेफ्ट मारना पड़ेगा। ऐसा है।
हाँ, और कौन कौन से ब्रांड अपने पास ठीक होते हैं गाड़ी?
जो रेगुलर चलने वाली गाड़ियाँ जैसे होंडा की, यामा की, टी वी एस की, ये सब गाड़ियाँ हमारे पास जो है मीटर इनके हैं अपने रिपेयर हो जाते हैं, डिजिटल मैनुअल सब।
और अपने कुछ आएंगे वीडियो देख के तो उनको थोड़ा कुछ दे देना.
बेफिक्र बेफिक्र भाई, एकदम No tension.
हाँ भाई, सपोर्ट बहुत अच्छा है और काम इतना अच्छा करते हैं ना, आधे एक घंटे में गाड़ी का जो अपना मीटर है जो सालों से बंद था वो उन्होंने दस पंद्रह मिनट भी कर दिया अपना काम और बहुत अच्छा काम किया है. आप भी ज़रूर आना, बहुत अच्छा सपोर्ट है.
नहीं, ये एफ जेड के अंदर जो है ना जेन्युइन प्रॉब्लम है, ये आती है.
हम्म हम्म
इसके अंदर क्या होता है, अगर बैटरी और चार्जर प्रॉपर नहीं है ना तो मीटर क्या, गाड़ी के अंदर जितने भी इलेक्ट्रॉनिक कंपोनेंट लगे जैसे हेडलाइट हो गया, टेल लाइट हो गया, ये सब खराब हो जाते हैं. तो इसका चार्जर और बैटरी का खास करके ख्याल रखने का, मीटर एकदम प्रॉपर चलता है, पानी वगैरह जाने का इतना चांसेस इसमें रहता नहीं है, बाकी तो एकदम बराबर ही चलता है. अभी आप सोचो दस साल पुरानी गाड़ी है तकरीबन, नहीं बोल के भी मीटर में आप पहली बार खराबी आई तो कंपनी जो जेन्युइन बैटरी लगा के देती है, बस क्या अपनी तरफ से थोड़ा सेफ्टी करना पड़ेगा ऐसा है.
हम्म हाँ बराबर हाँ हम्म चलो thank you bye.
Okay भाई.
मीटर बघा आपलं चालू झालंय, दाखव बरं अक्षय. अशा प्रकारे मित्रांनो खूप बरं वाटलं आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये मित्रांनो आपल्याला भाऊ आपला काम करून देत होतो. तर बघा, जर तुमचासुद्धा असा काही फॉल्ट असेल तर नक्की या, सजेस्ट करतो मी तुम्हाला हे दुकान, तुम्ही नक्की येऊ शकता, खूप भारी आहे.
हा मग.
हा तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे मुलांच्या गाडी हा विषय किती जवळचा असतो. आणि आता ही जी गाडी आपली ती तर मीटर चालू झाल्यानंतर जो आनंद आहे मित्रांनो तो काही औरच आनंद आहे. मग त्याच्यापुढे जे आपले पैसे गेले पाचशे सहाशे रुपये, त्याचा आपल्याला काहीच गम नाही. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला आता मी मीटर एकदा चालू करून दाखवतो. तर हे बघा, हे पहिलं काहीच चालू नव्हतं मित्रांनो. आता मी तुम्हाला हे जे बटणं पण होते ते पण इथे काही इंडिकेट नव्हतं होत, तर ते आता आपल्याला साईड साईडचं दिसतंय.
हा ना, अरे पहिल्यापासून घे ना, मी पण असाच घेतो ना भावा. हा
त्याच्यानंतर आपलं बघा आता
एवढ्या पहिल्यापासून घ्यायचा, सोळा सेकंद तर झालेत रे, पहिल्यापासून घे ना.
हे लाईट चालू झाली. हां तर बघू शकता आपलं पूर्ण जे मीटर आहे ते पूर्ण बंद झालेलं, पूर्ण डार्क. पण आता आपण बघू शकतो आपलं जे आपण साईडला वळायला जे हां इंडिकेटर, ते इंडिकेटर देतो, ते इंडिकेटर पहिलं दिसत नव्हतं, ते आता चालू झालं आहे. त्याच्यानंतर आपलं जे आपण गाडी असं बंद केल्यानंतर इथे आपल्याला स्टार्टर, तर त्याचीसुद्धा आपल्याला आता इथे इन्फॉर्मेशन भेटते की चालू आहे की नाही गाडी. त्याच्यानंतर आपलं किती गाडी चालली आहे आत्तापर्यंत ते सुद्धा इथे मित्रांनो दिसते. आणि स्पीड किती आहे ते तर आता गाडी बंद आहे त्याच्यामुळे मग चालू झाल्यावर ते पण आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे खूप चांगलं कामं झाले. या काही गोष्टी होत्या सांगण्यासारख्या.
तर खूप चांगलं काम केलं भावाने, बस एवढंच सांगू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या काळ्या घोड्याचं म्हणजेच आपल्या बाईकचं मीटर आहे ते चालू झाले आणि खूप छान वाटतंय, कारण की खूप दिवसानंतर हे मीटर आपल्याला चालू झालं आणि गाडीमध्ये मीटर चालू नसेल तर मित्रांनो काही मजा येत नाही. खूप भारी वाटतंय. जसं की मी तुम्हाला आधी व्हिडिओत आता सगळी इन्फॉर्मेशन दिली की काय काय गोष्टी बंद होत्या, कशा चालू झाल्या. बघू शकता मित्रांनो, सगळे बटणं चालू झालेत. मित्रांनो मी तुम्हाला सजेस्ट करेल की नक्की आपलं हे जे दुकान आहे तर गुडलक मीटर वर्कमध्ये तुम्ही सुद्धा या आणि तुमचं जे मीटर आहे ते ठीक करून घेऊ शकता आणि खूप रिजनेबल प्राईस आहे मित्रांनो, एकदा येऊन नक्की बघा आणि खूप चांगलं काम करून देतात. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. मित्रांनो मी तुम्हाला सजेस्ट करेल की नक्की आपलं हे जे दुकान आहे गुडलक, काय बोल बोल नाव सांग तू पुढं, हां तर केतन नाव सांगेल आपला, हां हां.
Good Luck meters works, Good Luck meter works म्हणून
तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या काळ्या घोड्याचे थांबा, राहू दे, चालूच राहू दे, चालू.
चालू आहे. मी घाबरतो त्या कुत्र्याला.